राशप उमेदवारांची यादी घोषित होण्याची शक्यता आहे. राशप दहा जागा लढवणार असल्याची सूत्रांकडून माहिती समोर येते. राशप उमेदवारांची यादी घोषित होण्याची शक्यता आहे. राशप दहा जागा लढवणार असल्याची सूत्रांकडून माहिती मिळतेय. संभाव्य उमेदवारांची नावं जय महाराष्ट्रच्या हाती आली आहेत. राशप उमेदवारांची यादी घोषित होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. पाहुयात कोण आहेत राशपचे संभाव्य उमेदवार ग्राफिक्सच्या माध्यमातून. माढामधून धैर्यशील मोहिते पाटील, शिरूरमधून डॉक्टर अमोल कोल्हे, बारामतीमधून सुप्रिया सुळे, अहमदनगरमधून निलेश लंके, भिवंडीमधून बाळ्यामामा म्हात्रे. आपले प्रतिनिधी डॅरेल मिरांडा आपल्यासोबत जोडलेले आहेत. तर डॅरेल, राशपचे आता उमेदवारांची घोषणा होण्याची शक्यता आहे, काय अधिकची माहिती?
नक्कीच नीलम, आपण पाहिला तर सर्वच पक्षांची यादी जी आहे ते घोषित होत आहे आणि आज राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाची यादी देखील जाहीर होणार आहे. बुधवारी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाची एक राष्ट्रीय कार्यकारिणी समिती मुंबईत बैठक पार पडली. या बैठकीसाठी स्वतः शरद पवार उपस्थित होते, त्यासोबत जितेंद्र आव्हाड, जयंत पाटील, अनिल देशमुख देखील उपस्थित होते आणि या बैठकीत काही नावांवर चर्चा झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यात आपण पाहिलं तर माढा असेल, बारामती, शिरूर, अहमदनगर आणि भिवंडी या पाच जागांवर जवळपास उमेदवार निश्चित झाल्याची खात्रीलायक माहिती सूत्रांनी दिली आहे आणि या संदर्भात आज जयंत पाटील जे आहे ते घोषणा करणार असल्याची माहिती समोर येत आहे. तर दुसरीकडे आपण पाहिलं तर शिवसेना उबाठा असेल, शिवसेना एकनाथ शिंदे असेल किंवा भाजप असेल यांनी देखील आपले उमेदवार जाहीर केले आहेत आणि आज राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाची यादी देखील जाहीर होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. नीलम.
डॅरेल, तुम्ही आमच्यासोबत असेच जोडलेले राहा. आणखीन एका बातमीसाठी आपल्याकडून माहिती अपेक्षित आहे.